पुरेचे पुरे बसायला लागले ते पण. त्याच्यामुळे ना पुन्हा पुन्हा आता तुम्हाला माहिती आहे मी किती कचा कच बोलतो, मला आज काही सुचाय ना काय बोलायचं. ते स्वागत बी असं केलं गावकऱ्यांनी की काय कुंकड गुलाल किती जेसीबीने गुलालच यावं, म्हणूनच मराठ्यावर जळत हे लोक. आमच्या जातीला जरी गरीब असले तर आनंद आहे, आम्ही कष्टानं काबाड कष्टानं मिळवलं ते. जे शिप्या आणल्या त्याच्यात गुलाल आणला तरी आम्ही विकत आणतो वर्गणी करूनच, रुपया रुपया प-, पन्नास पन्नास रुपये देतो आम्ही, कारण आम्हाला लय आनंद झाला आहे. काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण. आपण इतकं जातील दिलं ना की काय करावं काय नाही, फक्त एक मागवतो गावाला. आता मी केव्हा मागितलं दोन वर्षात एक मागवतो, फक्त तेवढं द्यायचं आता गावकऱ्या. काही माया कोण मना दुखायले असते काही तुमच्या कोण दुखायले असते, आपण दोघांनी सोडून द्यायचं, जातीचं कल्याण केलं आपण. आता तुम्ही गावकरी म्हणल्यावर मी गावकरीच झालो, आणि मग मी गावकरी झाल्यामुळे आपलं थोडंफार झालंच असणार आहे, नाही असं नाही ना. आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं, कोणीच काही मनात ठेवायचं नाही, मागचं सुद्धा आणि पुढचं बी. किती मोठी चूक झाली असली तरी पण, कारण आपण रडत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळून दिलं. खूप जणांच्या हातात टेकले होते, काही काही म्हणायचे मराठ्याला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही. हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे आर चुकीचं आहे तेच म्हणायचे, कवा मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचे. मराठा एक बी आला, ओबीसीत बी आरक्षण घेतलं, मराठ्याची एकजूट बी झाली आणि पुऱ्या जगाला मराठ्याने ताकद बी दाखवली. याच्यात लावून धरण्यात मोलाचा वाटा अंतरवाली गावचा आहे, मोलाचा वाटा. तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता आलं, तुम्ही सगळ्यांनी लावून धरलं. आणि या माव मावशी या मावल्या मावश्यांनी तर मन मंडपच नाही सोडला. हा माणसं कोंकड गेलं तर मावश्या बसलेल्या आहेतच मंडपात, येऊ दे म्हणायच्या कोणाला बी, नाही तर इतकं रक्त सांडल्यावर कोणी नाही येत भाऊ. पुन्हा म्हणतात नको आता तिकडं लय टोले बसलेत लय हाणतेत. हे म्हणले आता जीव गेला तर हरकत नाही, पण मराठ्याला आरक्षण देतो माग हटत नाही. असल्या महिला तुमचा एवढा आदर्श घेतला ना, असल्या कट्टर महिला महाराष्ट्राने पहिल्यांदा बघितले. नाही तर एकदा टोले पडले की दुसऱ्या बारी म्हणजे नको हो तिकडं, तुम्ही आणि तुमचा धंदा आम्हाला नकोच याला पर्यंत. पण आदर्श घेण्यासारखा महाराष्ट्रानं अंतरवालीचा घेतलाय सुद्धा, इतक्या महिला लागून सुद्धा लढू शकतात. हे ज्यावेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमाऊलीच्या लक्षात आलं, आंतरवालीच्या रक्त सांडलेल्या मायमाऊलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो महिला उभा राहिल्या राज्यातल्या.
म्हणून आपण सगळेच लढलो. हे सगळं श्रेय गरीब मराठ्याचं, कोणाचं नाही दुसऱ्याचं, गरीब मराठ्याचं आहे. त्यांना आपण ते देऊन टाकलं. आता अंतरवालीनं शेवटी विजयाचा गुलाल उधाळाच, आटलेच नाही. लई काड्या घालायचा प्रयत्न केला, काही केला, काड्या नाही कोड्या नाही काही नाही काही नाही. ते आम्ही आमचं नंतर बघू म्हणायचे. मलाच येऊन म्हणायचे का म्हणल्यावर भाऊ भाऊ येतं उली तिली झालं तरी बी तिकडं व्हायचं, इकडं आलं की म्हणायचं आम्ही दोघं संघच. हे प्रेम सोपं नव्हतं. आज मी स्पष्ट बोलायला लागलो, ते हे सोपं नव्हतं. नसता मग एकामेका डवचा डवची केली का ते म्हणत असे जाऊन तिकडं, तू तुपलंच बघ तिकडं, आम्ही नाही येत. हे म्हणायचं नाही, त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं आहे तिथं. तो मग जमत नसलं तरी एका कोपऱ्याला बस. लय मोठा आदर्श दिला अंतरवालीनं महाराष्ट्राला, लय मोठा. आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठ्याच्या डोक्यावर, त्याबद्दल गावाचं कौतुक. आणि विजय मेळाव्याला सगळा महाराष्ट्र येणार आहे अंतरवालीला गुलाल टाकायला, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. हा, विजय मेळावा एकदा डिक्लेअर झाला ना अख्खा महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतरवालीत येणार आहे. अंतरवालीच्या गल्ल्या गल्ल्या गुलाल दिसणार तुम्हाला कुंकड बी. आपल्याला नुसतं जेसीबीनंच गुलाल बाहेर काढावं लागेल. हा, इतके इतके लोक येणार आहेत. आणखी ते डिक्लेअर नाही केलं आपण. पण आता काय, मला काय बोलता पण ये नाही. हा, विजय नसता तर वेगळं होतं, सगळं मिळेल मराठीने, आता काय नाही राहिलं. जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली, चार टक्के म्हणजे काहीच नाही. ते चालता फिरता आपण शहाण्णव ओढून घेऊ त्यांना. हा हो, लय भारी. तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरंच महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं मनापासून कौतुक करतो, तुमचे आभार मानतो, धन्यवाद.